पुण्यातल्या कल्याणी नगर जंक्शन या ठिकाणी रविवारी पहाटे नंबर नसलेल्या पोर्श कारने मोटारसायकलला धडक दिली होती, ज्यामध्ये दोन दुचाकीस्वारांचा मृत्यू झाला होता. या अपघातामध्ये आरोपीला पंधरा दिवस येरवडा विभागात ट्रॅफिक कॉन्स्टेबलसोबत वाहतुकीचे नियोजन करावं आणि तीनशे शब्दात निबंध लिहावा असं कोर्टाने म्हटलं होतं. या प्रकरणामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते की गुन्हेगार कुणीही असो, त्याला शिक्षा मिळणारच. दुसरीकडे राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ट्विट करत असा सवाल उपस्थित केला आहे की पुण्यातील ससून रुग्णालय हे रुग्णालय आहे की गुन्हेगारांना वाचवणारा अड्डा आहे. ललित पाटील यांचे धंदे याच हॉस्पिटलमधून सुरू होते. ललित पाटील यांचे अवैध धंदे सरकारमधील कोणत्या मंत्र्याच्या आशीर्वादाने सुरू होते हे महाराष्ट्राला माहीत आहे. आता पुण्याच्या आरोपीला वाचवण्यासाठी ससून रुग्णालयातील डॉक्टरांनी ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केली. पुढे त्यांनी म्हटलं की हॉस्पिटल गुंड आणि आरोपी यांच्यासाठी आहे का? ललित पाटील प्रकरणापासून या हॉस्पिटलच्या कारभारावर आधीच शंका होती, पण सरकार आणि रुग्णालय प्रशासनाने या शंकेवर शिक्कामोर्तब केलंय. पुणे हिट अँड रन प्रकरणात पूर्ण व्यवस्थेने आरोपीला मदत केली आहे. दारू पिऊन दोन लोकांची हत्या करणाऱ्याला मदत करण्यासाठी किती जणांनी मेहनत घेतली हे समोर येत आहे. सर्वांना कठोर शिक्षा व्हायला हवी, म्हणून आम्ही न्यायिक चौकशीची मागणी करत आहोत. पोलीस ते हॉस्पिटल सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे.